नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ऐन दिवाळीच्या सणासुदीमध्ये नंदुरबार जिल्ह्यातील एका अपघातामध्ये 8 जणांना जीव गमवावा लागल्याने संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यावर शोककळा पसरलेली आहे. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. रस्त्यावर पडलेला मृतदेहांचा खच आणि नातेवाईकांचा आक्रोश प्रत्येकाचं हृदय पिळवटून टाकणारा होता. SCN न्यूजच्या प्रतिनिधीने या ठिकाणी भेट दिली तेव्हा ह्या अपघाताच्या निमित्ताने उपस्थित सगळ्यांच्याच डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. एकाच वेळेस 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने खूप मोठं दुःख नंदुरबार जिल्ह्यावर कोसळलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती अशी. सातपुड्याच्या अस्तंबा अर्थात अश्वत्थामा यात्रेतून परतणाऱ्या यात्रेकरूंच्या वाहनाला शनिवारी सकाळी झालेल्या भीषण अपघातामध्ये 8 जण ठार तर 28 जण जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली. नंदुरबारच्या तळोदा धडगाव रस्त्यावरील चांदशैली घाटामध्ये ही भयंकर घटना घडली. अपघातामधील मृत आणि जखमी हे नंदुरबार जिल्ह्यातील रहिवासी आहेत. ह्या घटनेमुळे उपस्थितांना अश्रू आवरणे कठीण झाले होते. सातपुड्याच्या अस्तंबा येथील यात्रेचा आनंद घेऊन चांदशैली घाटाच्या वळणावर चालकाचा अचानक ताबा सुटल्याने वाहन घाटाखाली कोसळले आणि वाहनात बसलेल्यांना काही कळायच्या आतच ते सर्वजण दाबले गेले. ह्यामुळे जबर मार लागून त्यांचा मृत्यू झाला. यात 5 जवळच्या घट्ट मैत्री असलेल्या मित्रांचा मृत्यू चटका लावून गेला. ह्या पाचही मित्रांनी यात्रेच्या वेळी काढलेले फोटो हे शेवटचे ठरले. दर्शनासाठी सातपुड्यातील अस्तंबा ऋषींच्या शिखरावर गेलेल्या 7 मित्रांचा परतीच्या प्रवासात झालेल्या भीषण अपघातामध्ये मृत्यू झाला. घोटाणे येथील 5 तर नंदुरबारजवळच्या कोरीड गावातील 2 युवकांचा या घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार 2 युवक कामाच्या निमित्ताने दररोज दुसऱ्या गावी जात होते.
त्यांची ह्या 5 तरुणांशी मैत्री झाली आणि ह्या सगळ्यांनी हळूहळू ती मैत्री घट्ट करत असताना दिवाळीच्या सुट्टीमध्ये सर्वांनी मिळून सातपुड्याच्या अस्तंबा ऋषींच्या शिखरावर दर्शनासाठी जाण्याचा निर्णय घेतला. सर्वजण एक दिवस आधीच तिथं पोचले आणि दर्शन घेऊन ते परतले. मात्र नियतीच्या मनात काही वेगळेच होते. ह्या घटनेमध्ये ह्या 7 मित्रांसह अजून एकाचा मृत्यू झाला. ह्या घटनेमुळे परिसरातील नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. नंदुरबारजवळच्या कोरीट येथील योगेश लक्ष्मण ठाकरे आणि हिरालाल जगन भील हे दोघे कामानिमित्त दररोज घोटाणेत जात होते. त्यांची ओळख पवन गुलाब मिस्त्री, बापू छगन धनगर, चेतन पावबा पाटील, भूषण गोसावी आणि राहुल मिस्त्री ह्या युवकांशी झाली. सततच्या भेटीतून त्यांनी दिवाळीच्या सुट्टीमध्ये सातपुडा येथील यात्रेला जाण्याचे ठरवले. नियोजनाप्रमाणे सर्वजण यात्रेसाठी गेले, दर्शन घेतले. जागोजागी त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन मोबाईलचे फोटो काढले. मात्र परतीच्या प्रवासामध्ये दिवाळीतील हा सुट्टीचा आनंद काही तासातच काळाने हिरावून नेला. धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी परतीच्या प्रवासामध्ये सगळेजण असताना MH 39 AB 2802 ह्या क्रमांकाच्या पिकअप वाहनामध्ये साथी मित्रांसह 35 जण बसलेले होते. चांदशैली घाट उतरत असताना सकाळी 10:30 ते 11च्या सुमारास ह्या वाहनाला भीषण अपघात झाला आणि 8 जणांचा यामध्ये जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये पवन गुलाब मिस्त्री वय 24, बापू छगन धनगर वय 24, चेतन पावबा पाटील वय 23, भूषण राजेंद्र गोसावी वय 30, राहुल गुलाब मिस्त्री वय 22, हिरालाल जगन फडके आणि योगेश लक्ष्मण ठाकरे आदींचा मृतांमध्ये समावेश आहे. ह्या सगळ्या मित्रांनी यात्रेच्या निमित्ताने काढलेले फोटो ही ह्यांच्यासाठी शेवटची आठवण ठरली. मात्र ऐन दिवाळीच्या धामधुमीमध्ये वर्षातून येणाऱ्या सगळ्यात मोठ्या सणाच्या निमित्ताने सर्वजण एकत्र आलेले असताना काळाने ह्या युवकांवर घातलेला घाला समाजमन हलवून गेला. संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये ह्या घटनेने हळहळ व्यक्त केली जात आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी वर्षा पवार, नंदुरबार. धन्यवाद.
हा, कुठं? बाहेर आहे का?
बापू साहेब. हा, बोलताय ते. जेवढे जखमी आहेत तेवढे टाकून दिले ना? एवढे काही नाही हालचाल नाही.
हो, गाडी.
Pala ha ya ko te ba tra hi ma he hoi de na.
दोन
चल.